मित्रांनो, आपण चर्चा करतोय अकाली मृत्यूबद्दल आणि त्या विषयावरती आपण 2-3 गोष्टीसुद्धा आपण समजून घेतल्या, ऐकल्या आहेत, मी तुम्हाला ते सांगितले आहेत. मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात कळलं असेल हा अकाली मृत्यू कसा येतो, त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. पण आता एक राहिलेली जी गोष्ट आहे अर्धवट, ती गोष्ट आणखीन काय गोष्टी आहेत, जे काय अनुभव आहेत मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला मी हा विषय का तुमच्यासमोर मांडला आणि तो त्या दिवशीच का विषय सुरू केला, ज्या दिवशी मी राशीबद्दल बोलणार होतो, राशीचक्राबद्दल बोलणार होतो, उर्वरित राशीबद्दल मी बोलणार होतो, मग त्या दिवशीच हा विषय का मी घेतला, ह्याच्यावरती सुद्धा मी पुढच्या भागामध्ये चर्चा करेन, पुढच्या भागामध्ये सांगेन. मित्रांनो, लक्षात घ्या की का वेळ आली, की का परिस्थिती निर्माण झाली. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय अकाली मृत्यूबद्दल आणि त्या विषयावरती आपण 2-3 गोष्टीसुद्धा आपण समजून घेतल्या, ऐकल्या आहेत, मी तुम्हाला ते सांगितले आहेत. मित्रांनो, तुम्हाला थोडक्यात कळलं असेल हा अकाली मृत्यू कसा येतो, त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. पण आता एक राहिलेली जी गोष्ट आहे अर्धवट, ती गोष्ट आणखीन काय गोष्टी आहेत, जे काय अनुभव आहेत मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. मित्रांनो, जी आपण गोष्ट सोडली मध्येच, त्याच्यामध्ये अकाली मृत्यू नाही आहे, तर त्या मृत्यूला त्या व्यक्तीने टाळलेलं आहे, त्याने टाळलेलं आहे. अकाली मृत्यू नव्हता तिथे, तिथे मृत्यू होता, त्याचा काळसुद्धा आला होता आणि वेळसुद्धा आली होती. हे खरोखरचा मृत्यू होता, पण त्या मृत्यूला सुद्धा त्यांनी थांबवलं, रोखलं. त्याला कारण का, तर त्याची इच्छाशक्ती. ह्या सर्व त्याच्यावरती, त्याच्यामागे काय कारण आहे, काय वास्तव आहे, त्याच्यावरती आपण सविस्तर नंतर बोलू. मित्रांनो, आता ही गोष्ट आपण कुठे सोडली, तर आम्ही शिर्डीला गेलो होतो आणि शिर्डीला तो माझा मित्र, त्याचा तो भाऊ, त्या भावाला जे चालायला प्रॉब्लेम होता, दैनंदिन जीवनामध्ये, त्याच्या रोजच्या जीवनामध्ये जे काय ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत त्या करताना त्याला अडथळे येत होते, अडचणी होत्या, दुसऱ्यांच्यावरती ते विसंबून होता. अशी व्यक्ती आता इथे शिर्डीला आल्यानंतर अगदी आत्मनिर्भर झाली होती, सगळं स्वतःहून करत होती, त्याला कोणाच्या आधाराची, मदतीची आवश्यकता नव्हती. मित्रांनो, लक्षात घ्या, आता हे सर्व घडते आहे. त्यावेळेला ती एक घटना घडली काय, तर आम्ही शिर्डीवरून राहत्याला गेलो आणि ते सुद्धा चालत. जी व्यक्ती चार पावलं चालत नाही आहे, संडास बाथरूममध्ये जाण्यासाठी त्याला कोणाचा तरी आधार लागतो आहे, ती व्यक्ती ते 10-12 किलोमीटर चालली. मग येताना आम्ही टांग्याने आलो, पण जाताना आम्ही चालत गेलो, स्वतःच्या टांगेवरती गेलो. म्हणजे बघा कसं घडते, कशी ती परिस्थिती असते. आणि अगदी सर्व तिथला तो महाप्रसाद असतो शिर्डीचा, ते जेवण असते, तिथे ती भाजीपुरी असते, जे काय असेल तिथे जे काय होतं त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा त्याने जे काय त्याला हवं आहे ते खाल्लं होतं. आणि ते सर्व चेक करताना त्याचा भाऊ चेक करायचा, त्याचं डायबिटीज, त्याचे ब्लड प्रेशर वगैरे, तर ते नॉर्मल येत होतं. आम्हाला असं वाटलं की तो बरा होतो आहे, सद्गुरूच्या कृपा छत्रेखाली आलेला आहे आणि या सर्व ह्याच्यातून त्याला एक नवीन जन्म मिळतो आहे, असा एक आमचा समज झाला होता. मित्रांनो लक्षात घ्या, पण वास्तवात एक वेगळं होतं. ते वास्तव काय, तर आम्ही मुंबईला आलो. मुंबईला आल्यानंतर अगदी घरातले पण अगदी हे झालेत की खरोखर याच्या आयुष्यात एक परिवर्तन आलं आहे, तो बऱ्याच अंशी आता रोगमुक्त झाला आहे असं दिसते, वावरतो आहे. आणि महिना दीड महिना अंदाजे त्यावेळी तो होता, हयात होता. त्यांनी सर्व, आता हयात का होता, तर सर्व त्या महिना दीड महिन्यामध्ये जे काय त्याला खायचं आहे प्यायचं आहे, ज्या काय छोट्या मोठ्या त्याचे जे काय इच्छा आकांक्षा होत्या त्या त्यांनी पूर्ण केल्या आणि त्यानंतर तो ह्या जगातून निघून गेला. मित्रांनो लक्षात घ्या, अकाली मृत्यू आणि आलेला मृत्यू टाळणं ह्या दोन्ही गोष्टीला जबाबदार कोण आहे, तर ती व्यक्ती. इतर प्रसंग, इतर परिस्थिती, इतर स्थिती किंवा मंत्रतंत्र, जादूटोणा वगैरे वगैरे सर्व गोष्टी त्याला कारणीभूत होतात अकाली मृत्यूला. पण त्याबरोबर सर्वात मोठं कारणीभूत व्यक्ती कोण असतो, तर ती स्वतः व्यक्ती असते. आ बैल मुझे मार. असो मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल. दुसरं एक उदाहरण देतो, ते म्हणजे माझं स्वतःचं. म्हणजे नव्हत्याचं होतं झालं. ह्या गोष्टीतून आपण काय समजलं, नव्हतं त्याच्या आयुष्यात ते नव्हतं, त्याच्या कर्मानुसार ती नव्हती गोष्ट, त्याचा काळ आणि ती वेळ आली होती, पण ती टाळली गेली आणि जे नव्हतं ते त्याला प्राप्त झालं, त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या. तसंच मित्रांनो, माझ्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, माझ्या आयुष्यातली गोष्ट.
काय घडलं त्यावेळेला की मी म्हणजे शालेय जीवनाची गोष्ट, माझ्या एक विद्यार्थी जीवनातली गोष्ट, माझ्या पत्रिकेनुसार, माझ्या कुंडलीनुसार माझं 10वी पास किंवा 10वी नापास एवढंच शिक्षण दाखवलं जात होतं त्या कुंडलीमध्ये. आजही मी ती माझी कुंडली ज्यावेळी चेक करतो, बऱ्याच वेळा मी चेक केली ती, खरोखर ते आहे का, तर खरोखर 10वी पास किंवा नापास, म्हणजे माझ्या कर्मानुसार मला तेवढंच शिक्षण होतं. जे काय माझ्या प्रारब्धात होतं ते प्रारब्धानुसार किंवा ह्या आयुष्यात. पण मित्रांनो, माझी त्यावेळी इच्छाशक्ती अशी जागृत झाली, मला असं वाटायला लागलं की नाही, मला ह्या गोष्टीवरती मात करायची, की मला गोष्ट मिळवायची आहे. आणि एकदम मी वेडापिसा झालो त्या गोष्टीसाठी, सर्वस्वपणाला लावलं, मला सिद्ध करायचं आहे आणि मी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. मित्रांनो लक्षात घ्या, मी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. आणि सिद्ध कधी करू शकलो, ज्यावेळी मी पहिल्यांदा फेल झालो होतो 10वीमध्ये, त्यानंतर दुसऱ्या वेळेला मी परीक्षेला बसलो, त्यावेळी नवीन अभ्यासक्रम घेऊन बसलो होतो. लक्षात घ्या, नवीन अभ्यासक्रम, जुना अभ्यासक्रम नव्हे. त्यावेळेला नवीन अभ्यासक्रम त्या एका वर्षानंतर सुरू झाला होता आणि तो नवीन अभ्यासक्रम घेऊन सुद्धा मी स्वतःला सिद्ध केलं. शाळा नाही आहे, क्लासेस नाही आहे, आणखीन कोणाचं मार्गदर्शन नाही आहे, त्या परिस्थितीमध्ये मी तो अभ्यास केला, सेल्फ स्टडी केली, स्वयंस्फूर्तीने ती मी अभ्यास केला आणि मी पास झालो. अगदी दैदिप्यमान यश मिळालं मला, पण पास झालो. कुठलाही अजून मला सपोर्ट नसताना, कुठलीही कोणाचाही मला सहकार्य नसताना सेल्फ स्टडी केली. मित्रांनो लक्षात घ्या, आणि मी नवीन अभ्यासक्रम घेऊन पास झालो. त्याचवेळी मी समजून आलो, समजून चुकलो, येस मी प्राप्त करू शकतो, मिळवू शकतो, साध्य करू शकतो. ही मी ती 10वीची परीक्षा नाही दिली होती मित्रांनो, ही मी माझी परीक्षा घेतली होती. कारण ते हिणवलं जायचं, बोललं जायचं, कमी लेखलं जायचं, त्या गोष्टीमुळे मी माझी ती परीक्षा घेतली. खरोखरच मी नालायक आहे का, मी ती गोष्ट करू शकत नाही का, मी ते प्राप्त करू शकत नाही का? आणि ती परीक्षा मी माझी घेतली होती. 10वीची परीक्षा नव्हती ती, ती माझी परीक्षा होती. मी लायक आहे का, माझ्यात ती क्षमता आहे का, माझ्यात ती कुवत आहे का? आणि ते सिद्ध झालं की माझ्यात ती आहे. आणि कसं सिद्ध झालं तर इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती, मिळवायचं आहे, मिळवायचं आणि मिळवायचं आहे. I am do it and done it.
मी करणार आणि करणार आणि ते मिळवणारच. अशा ज्या ध्यासाने मी त्यावेळेला अगदी हे झालो होतो, तो ध्यास मी पूर्ण केला. त्या ध्यासातून मी ही गोष्ट निष्पन्न केली आणि त्यानंतर 4 डिप्लोमा घेतले. एक डिप्लोमा मी पूर्ण करू शकलो नाही आर्किटेक्चरचा, पण आर्किटेक्चरचं पूर्ण ज्ञान माझ्याकडे आहे. मित्रांनो, मला काय आवश्यकता असेल, गरज असेल म्हणजे सही शिक्क्याची, तर माझे मित्र किंवा आणखीन कोणाच्या मदतीने मी ती गोष्ट पूर्ण करून माझं काम पूर्णत्वास नेतो. तेवढ्यासाठी अडलेलं नाही माझं काय. सही शिक्क्यासाठी काहीतरी पर्सेंटेज समोरच्याला दिलेत, टक्केवारी दिलेत, संपला विषय. त्याचा मोबदला दिला त्याच्या सहीचा आणि त्याच्या त्या ह्याचा लायसन्सचा, त्याच्या सही शिक्क्याचा, विषय संपला ना. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट काय, तर आपण जे नाही आहे ना ते सुद्धा मिळवू शकतो. म्हणजे नव्हत्याचं होतंसुद्धा होते आणि होत्याचं नव्हतंसुद्धा होते. होत्याचं नव्हतं कधी होते? अकाली मृत्यू. आणि नव्हत्याचं होतं कधी होते? तर जे काय साध्य नाही, ते शक्य नाही, ती गोष्ट आपण प्राप्त करतो, मिळवतो, अचीव करतो, निर्माण करतो. मित्रांनो, हे कसं करतो, काय करतो, ह्या गोष्टी का होतात त्याच्यावरती आपण चर्चा करू. आता हे मी जन्म आणि मृत्यूवरती बोललो किंवा मिळवण्यासंदर्भात बोललो, प्राप्त करण्यासंदर्भात बोललो. मित्रांनो, यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, म्हणजे नातीसंबंधी म्हणा. एखाद्या नात्यासंबंधाचं आपलं नातेसंबंध अगदी खूप लांबपर्यंत जाणारं असते, त्या नात्यासंबंधामध्ये आपण राहणार असतो. पण काही वेळेला काही परिस्थितीनुसार, काही स्थितीनुसार काय होते, त्या नात्यासंबंधांमध्ये एक अडी निर्माण होते, एक खाई निर्माण होते आणि ते नातेसंबंध बिघडते आणि त्या नात्यासंबंधाचा एक मृत्यू होतो, अकाली मृत्यू. म्हणजे आपण म्हणतो ना आता डिवोर्स होत आहेत, डिवोर्स होत आहेत, हा तुम्ही शब्द ऐकला असाल, त्याला म्हणतात अकाली मृत्यू. मित्रांनो लक्षात घ्या, अकाली मृत्यू का? जर एखादी व्यक्ती त्याच्या आयुष्यातून निघून जाणार असेल, तिचं तेवढंच कार्य असेल, तर तो डिवोर्स नाही घेणार. कारण विवाह ही जी गोष्ट आहे, ही जी कार्यपद्धती आहे, ही जी संस्कृती आहे, हे जे संस्कार आहेत ते कुठेतरी अर्ध्या रस्त्यावरती सोडून जाण्याचे नसतात. मित्रांनो लक्षात घ्या, मग समजा तो डिवोर्स घेतोय किंवा ती डिवोर्स घेते आहे, त्याला कारण काय आहे? तर बऱ्याच वेळेला अकाली मृत्यू होतो. अकाली मृत्यू, त्या नात्याचा अकाली मृत्यू. मित्रांनो लक्षात घ्या, त्या रिलेशनचा अकाली मृत्यू होतो. आणि ते मृत्यू आपण त्या षडविकारामुळे, त्या सप्तविकार म्हणजे कुठला षडविकार? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर किंवा भीती, सप्तविकार, ह्या गोष्टीमुळे त्या नात्याला, या नात्याचा मृत्यू ओढवतो. अकाली मृत्यू. मित्रांनो लक्षात घ्या, हे कसं घडते, का घडते, त्याच्यावर आपण पुढे चर्चा करू. तसंच कुठलंही नातं असो, भावा बहिणीचं नातं असो, आई वडिलांचं नातं असो, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांचं नातं असो, आपल्या परिवारातील इतर सदस्यांची आपलं नातं असो, कुठलंही नातं असो, त्या प्रत्येक नात्याला अकाली मृत्यू कधी निर्माण होतो, त्यावेळी त्याला षडविकारचा स्पर्श होतो, त्या सप्तविकाराचा स्पर्श होतो, त्यावेळी त्या नात्याचं अकाली मृत्यू होतो. मित्रांनो लक्षात घ्या. आणि अकाली मृत्यू होणं म्हणजे आत्महत्या करणं. ज्या व्यक्तीमुळे त्याचा, त्या नात्याचा, त्या त्या आयुष्याचं अकाली मृत्यू होतो, त्या नात्याचा किंवा त्या आयुष्याचा अकाली मृत्यू येतो, ते काय आहे तर ती आत्महत्या आहे मित्रांनो. आत्महत्या जाणून बुजून, विचलित होऊन, षडविकाराने घाबरून आपण ते काय घेतो, मृत्यू ओढवून घेतो, ही आत्महत्या झाली. आणि सर्वात मोठा गुन्हा म्हणजे काय आहे या जगात, ते म्हणजे आत्महत्या. म्हणजे तुमचा मृत्यू नव्हता, ती वेळ नव्हती, तुम्हाला त्या निसर्गाने, त्या परमेश्वराने, त्या ईश्वराने, त्या पंचमहाभूताने तुम्हाला एक आयुष्य दिलेलं आहे. ते आयुष्य तुम्हाला जगायचं आहे, ते पूर्ण करायचं आहे. त्याच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणीवरती तुम्हाला मात करत जगायचं आहे, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत, आपल्या मृत्यूपर्यंत. पण बऱ्याच वेळेला आपण घाबरून किंवा षडविकाराने ग्रस्त होऊन आत्महत्या करतो. एखादी व्यक्ती गळ्याला फास लावून घेते, गाडीखाली झोकून देते, कड्यावरून कडालोट करते किंवा आणखीन अन्य प्रकारे विषप्राशन करते वगैरे वगैरे. तशाच प्रकारे हे आत्महत्याचाच प्रकार आहे अकाली मृत्यू किंवा अकाली नात्याचा मृत्यू, त्या रिलेशनचा मृत्यू.
मित्रांनो लक्षात घ्या, हे अकाली नात्याचा मृत्यू कोण घडवतं तर त्या नात्यामधील एखादी व्यक्ती, दोघे नाही घडवत, एखादी व्यक्ती. दुसरी व्यक्ती त्याला सांभाळत असते, सावरत असते, सांभाळून घेत असते, त्या नात्याचा अंत होऊ नये म्हणून प्रयत्न करत असते. पण ज्याला त्या नात्याचं अंतच करायचं आहे, त्या नात्याचा खूनच करायचा आहे, त्या नात्याचा हत्याच करायची आहे, मग तो हत्यारा झाला. तो कोण झाला? हत्यारा झाला. आणि मी त्याला सुसाईड का म्हणतोय? त्याला मी सुसाईड का म्हणतोय? तो सुसाईड कोण करतो? जो या नात्याचा खून करतो तो स्वतःची आत्महत्या करतो. कारण त्याला कळून चुकल्यानंतर मित्रांनो, काही काळानंतर, काही दिवसानंतर, काही परिस्थितीनुसार, काही वेळेनुसार की आपण हा केलेला गुन्हा आज आपल्याला भोवतोय, ह्या नात्याशी आपण ह्या नात्याशी प्रतारणा केली, ह्या नात्याशी आपण चिटिंग केली, ह्या नात्याला आपण धोका दिला, काही काळानंतर, काही वेळेनंतर, काही परिस्थितीनुसार, काही स्थितीनंतर त्याला ते कळते आणि तो रोज मरतो. तर त्यात तो रोज मरतो. आणि मित्रांनो, खोटं करणारा, खोटं वागणारा, लांड्या लाबाड्या करणारा जो व्यक्ती असतो ना, तो आता करेल, खुश राहील, मजेत राहील, त्या सगळ्या करून उपभोगेल त्या गोष्टी, पण त्याचा अंतिम सवय येतो ना, अंतिम समय, त्यावेळी त्याला त्या सर्व गोष्टी आठवतात की आपण कशा लांड्या लबाड्या केल्या आहेत, कशा चोरा उचक्क्या केलेल्या आहेत, कसं काय दुसऱ्याला लुटून खाल्लं आहे, कसं दुसऱ्याच्या हिश्श्याचा आपण मारलं आहे. आणि त्यावेळी जी त्याची स्थिती असते ना, ती खूप दयनीय असते. आणि मी ते बघितलं आहे. त्यावरती एक तुम्हाला गोष्ट सांगतो. माझा एक मित्र मित्रांनो, त्याला तो असा ऑनलाईन सर्व त्याचा व्यवसाय होता. म्हणजे थोडक्यात हे म्हणतो ना आपलं शेअर मार्केटसारखा अगदी त्याच प्रकारचा त्याचा तो व्यवसाय. इकडे पैसे इन्व्हेस्ट कर, तिकडे पैसे इन्व्हेस्ट कर, इकडे अमुक कर, तिकडे कर, ह्याच्या इकडून पैसे घे, त्याच्याकडून पैसे घे, ह्याला टोपी घाल, त्याला टोपी घाल. त्याला मी म्हणायचो, हे जे काय तू करतोयस आणि आपला घरी बसून मस्त की बेडवर बसून खातोय पितोय, मस्त की पैसे कमवतोय, करोडो रुपये कमवलेत, करोडो रुपये कमवले त्या माणसाने, त्या मित्राने माझ्या. मी म्हणालो, तू हे जे काय करतोयस, हे जे काय तू मिळवतोयस, ह्याच्यातून तुला सुख आहे का, आनंद आहे का? हां, मग अरे पण तू एखाद्याला चीट केलं आहेस, भले त्याला कळलं नाही ते, तू त्याच्यावरची चिटिंग केली आहेस, त्याला तू फसवलं आहेस, पण तुला माहिती आहे तू त्याला चीट करून फसवून लुबाडून तू हे पैसे कमवले आहेस, हे तुला माहिती आहे ना. मग त्याला माहिती नाही ना, त्याला माहिती नाही, विषय संपला ना. मी माझ्या अकलेचा वापर करतोय, मी माझ्या बुद्धीचा वापर करतोय, त्याला काय त्रास झाला नाही आहे. त्याला काय जे मिळायचं होतं, 100 रुपये मिळायचे होते, त्याच्यातले 70 रुपये मी खाल्ले, 30 रुपये त्याला दिले. त्याला एवढंच खुश आहे की मला 30 रुपये मिळाले, पण त्याच्यातले 70 रुपये मी खाल्ले ना, पण त्याला नाही कळलं, तो 30 रुपयात खुश आहे. मग मला काय दुःख आहे, मी कशाला त्याचं दुःख करू? अरे पण मी त्याला बोललो, हे करतोयस तू, तुझ्या मनाला कुठे हे लागत नाही का, मनाला कुठे टोचत नाही का? त्यावेळी त्याने एक शब्द विचारला, तो काय म्हणाला, माझी चामडी गेंड्याची आहे, माझी चामडी कशी आहे ते गेंड्याची आहे, मला काही फरक नाही पडत. <clears throat> मी पुढचं आयुष्य आणखीन प्रारब्ध हे ते सर्व तुझे जी फिलॉसॉफी आहे, तुझे जे विचार आहेत त्याला मी मानतच नाही. आता आहे ना, या जन्मात जे काय भोगायचं आहे, मिळवायचं आहे, खायचं आहे, प्यायचं आहे, मजा करायची आणि निघायचं, पुढच्या आयुष्यात जे होईल ते होईल. बोलले ठीक आहे, वेळ आली की <clears throat> तुला लक्षात येईल. आणि मित्रांनो, ती वेळ आली त्याच्यावरती. ती वेळ काय आली तर तो आजारी पडला. कारण का, जागेवर बसूनच सगळा त्याचा व्यवहार चालायचा, त्या बेडरूममध्ये बसूनच, जास्त चलनवलन नाही, त्यामुळे त्याला अनेक रोगांनी पछाडलं होतं. परत कोणाला तरी आज कळलं नाही तर उद्या कळणारच ना, पण ते कळल्यानंतर तो विचारू शकत नाही, कारण का त्यावेळी मी त्याला रोखलं नाही आहे, पण त्याच्या मनात त्याची हाय लागली त्याला की अरे बाबा मला ह्यांनी 70 रुपयाला गंडवलं. त्यावेळी त्याला कळलं नाही, कुठल्या तरी एका टप्प्यावरती कुठल्या तरी एका परिस्थितीमध्ये त्याला कळलं असेल आणि ह्यांनी 70 रुपयाला मला गंडवलं, माझ्या हक्काचे 70 रुपये यांनी खाल्लेत, मग त्याची ती हाय लागणार. <clears throat> मित्रांनो, असं सर्व त्या गोष्टीमुळे हे सर्व त्याला त्या गोष्टी त्यांनी जे काही कर्म केलं आहे त्या कर्माची फळं त्याला मिळायला सुरुवात झाली. ते परत फिरून त्याच्याकडे यायला लागलं आणि तो आजारी झाला. मग त्याला किडनीचा प्रॉब्लेम झाला, त्याला हृदयाचा प्रॉब्लेम झाला, त्याला डायबिटीज, ब्लड प्रेशर, नाना व्याधी त्याला लागल्या. आणि मग तो वरच्यावर हॉस्पिटलाइज व्हायचा, डॉक्टरकडे जायचा, चालू झालं मग त्याचं.
आणि एक दिवस तो ॲडमिट झाला होता आणि डॉक्टरनी सांगितलं, बाबा तुझे आता दिवस भरलेले आहेत, तू का आता जगू शकत नाहीस, आहे तुझा महिना महिना 2 महिना 1.5 महिने हे आयुष्य तू हे औषधं घेऊन पुढे जग. सांगता येत नाही, महिना 1.5 महिना जगशील की आणखीन आठवड्या 15 दिवसात जाशील, अशी त्याची ती परिस्थिती निर्माण झाली होती. आणि मग त्याला सर्व आठवायला लागलं, माझे बोल आठवायला लागले. मग त्याने मला फोन केला, राजेश केळुसकर भाऊ या जरा मला भेटायचं आहे तुम्हाला. मी गेलो, मला माहिती होतं, मला माहिती होतं की ही वेळ त्याच्यावर येणार आहे. मी गेलो त्याला भेटायला. बाबा काय? तो सांगितलं, काय बोलला, तुम्हाला मी बोललो होतो माझी गेंड्याची चामडी आहे ती आता पातळ झाली आहे, आता मला त्याचा त्रास होतोय. जी माझी गेंड्याची चामडी होती ती आता पातळ झाली आहे, आता मला त्याचा त्रास होतोय, आता मला टोचलं जाते, जरासं जरी अगदी क्षुल्लक टोचलं तरी ते माझ्या अंगा हे होतं, माझा त्रास होतोय. सांगायचा उद्देश घ्या मित्रांनो, म्हणजे खरोखर त्याला टोचलं जात नव्हतं, म्हणजे ह्या गोष्टी त्याच्या मनाला लागायला लागल्या. काय मिळवलं मी, काय साध्य केलं, एवढे करोडो रुपये मी कमवून काय केलं, पुढे आयुष्यात ते खाऊ शकणार नाही, त्याचा उपभोग घेऊ शकणार नाही, काय केलं, काय मिळवलं, मग आता काय करू. मग मला त्यांनी विचारलं, बाबा काय करू मी, काय ह्याच्यात मला मार्ग काय आहे. मग मी त्याला सांगितलं, बघ हे तू स्वतः ओढवून घेतलेलं आहे, हे सर्व तू स्वतः ओढवून घेतलेलं आहे, ही परिस्थिती तू स्वतःवर ओढवून घेतलेली आहेस. आता मी सांगतो तसं बघ, थोडे दिवस करून जमल्यास त्याचे परिणाम तुला मिळतील चांगल्या प्रकारे, पण करशील तर 100% कर. काय करायचं तर पहिले पश्चाताप कर, मी जे काय केलं आहे, मी जे काय वागलो आहे त्यापासून मला माफी करा, मी माफी मागतो, त्या त्या प्रत्येक व्यक्तीची माफी मागतो ज्यांना मी लुबाडून खाल्लं आहे, ज्यांना मी फसवून खाल्लं आहे, त्या प्रत्येक त्या परिस्थितीची मी माफी मागतो, त्या स्थितीची मी माफी मागतो, त्या परमेश्वराची मी माफी मागतो. आणि या क्षणापासून ठरव की जर मला आयुष्य मिळालं पुढे तर मी माझ्यामध्ये अगदी स्वयं 100% परिवर्तन आणेन. म्हणजे जो मी आता दक्षिणेला गेलो आहे तर मी एकदम उत्तरेला पोचेन. 180 360 अंशाच्या कोनामध्ये मी स्वतःला परिवर्तित करेन.
एकदम ह्या टोकावरून दुसऱ्या टोकी मी जाईन 180च्या ह्याच्यामध्ये, 360 नाही 180. मित्रांनो लक्षात घ्या. आणि तो निर्धार त्यांनी घेतला त्या क्षणापासून, आणि बऱ्याचशा गोष्टी मी त्याला सांगितल्या, त्यानुसार त्यांनी तो निर्धार घेतला आणि स्वतःमध्ये परिवर्तन आणलं. मित्रांनो, आजही तो जिवंत आहे. बऱ्याच अंशी तो आता त्या आजारातून, जे काय त्याला आजार जडले होते त्याच्यातून तो बऱ्याच अंशी त्याच्यातून तो बाहेर पडला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, डॉक्टरसुद्धा अचंबित झाले की कसं घडलं. मित्रांनो लक्षात घ्या, काय आहे तर तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, आणि तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी. मित्रांनो लक्षात आलं का? अकाली मृत्यू सुद्धा येण्याला कारणीभूत आपण आहोत, किंवा आलेला मृत्यू टाळण्याची पण क्षमता आपल्यात आहे. आपण वटपौर्णिमेच्या दिवशी ती गोष्ट ऐकतो, सत्यवान आणि सावित्रीची, जो त्याचा मृत्यू झाला होता त्या मृत्यूला सुद्धा आपल्याला उलटे पावली जावं लागलं, कारण ती प्रबळ इच्छा तुम्हाला माहिती आहे, सत्यवान सावित्रीची पौराणिक कथा. मित्रांनो हे सत्य आहे, हे वास्तव आहे. आता हे काय वास्तव आहे, याच्यामागे काय कारणं आहेत, ते आपण सविस्तर पुढच्या भागामध्ये चर्चा करू, त्याची ते समजून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय आहे, ह्या घटना कशा घडतात आणि आपण स्वतःला कसं सावध करू शकतो, कसं आपण रोखू शकतो, कसं आपण अयोग्य मार्गाकडून योग्य मार्गाकडे येऊ शकतो. पुढच्या भागामध्ये मी त्याच्यावरती चर्चा करेन. पण तुमच्या लक्षात आलंच असेल थोडक्यात, अकाली मृत्यू कशा प्रकारे येऊ शकतो आणि काळ आला आहे आणि वेळसुद्धा आली आहे, त्याला कसा आपण टाळू शकतो, त्याच्यावरती आपण पुढच्या भागामध्ये चर्चा करू. वास्तवावर बोलु काहीतरी, वास्तवावर बोलु काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास तितकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.